हाय नमस्कार सगळ्यांना. चला आज दाजी कुठं आलोय? आलोय आपल्या परिसरात. तर आपल्या भावा बहिणींना सगळ्यांनाच माहिती असतं की दाजीच्या इकडं लय भारी परिसर असतो बरं का. म्हणजे डोंगर बाग आहेत आपल्याकडं, टोटल डोंगर बाग. आणि पावसाळ्यात नेहमी आपल्या इकडं ना वातावरण लय भारी राहतं, एकदम भारी. म्हणजे असं अं, करमून जातं. आणि लांबून लांबून लोक आपल्या इकडं म्हणजे अं, खास म्हणजे तुमच्या दाजीच्या इकडचा परिसर बघायला येतात बरं का. आणि चला म्हणलं सकाळ सकाळ मग आज जरा तळ्यातच म्हणलं इकडं जरा आपल्या डोंगर बागातच जरा फिरू म्हणलं, एन्जॉय करू मस्तपैकी जरा. आणि आता दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आपल्याला जरा पाऊसच कमी झालेला आहे भावानं बहिणी. तो का तिकडे तळ आहे आपलं, आणि जरा पाणी बी ह्या वर्षी कमी आहे. आणि आता कसं आहे, पोळा बी जवळ आलाय, म्हणजे जवळ आलाय म्हणजे रविवारी काय पोळा आहे भावानं बहिणीनं. आणि अं, पोळ्याच्या निमित्ताने आता आपल्या इकडं कसं आहे की तुम्हाला सांगतो, अं, भरपूर अशी गर्दी राहते या तळ्याला, लय गर्दी. बैल धुवायला, परत गटाचे दोन्ही दाणी धुवायला सगळी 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 माणसंच असतात तळ्यात, भरपूर माणसं त- तळ्यात असतात इथं. आणि बऱ्याच वेळा म्हणजे मागल्या वर्षी बी आपण म्हणजे इथं व्हिडिओ मला वाटतं अं, बनवून टाकला असेल बरं का दाजीनी, पण अं, काय मला बी नाही आठवत, पण अं, बघावं लागन टाकलाय का नाही टाकला, मलाच बघावं लागन, काय द्यायलाच राहत नाही एकतर दाजीची आपल्यात. पण अं, आता ह्या वर्षी बी चांगला एन्जॉय होणार बरं का. पण एकच गो- गोष्टीचं दुःख की चालू वर्षी आपल्याला म्हणजे पाऊस नाही इकडं भरपूर असा, म्हणजे तळ्याला पाणी नाही आणि म्हणावं तसा एन्जॉय नाही इकडं भरपूर असा इकडं म्हणजे होणार. तसं म्हणा गेलं तर बघा काल लय पाऊस झालाय जबरदस्त आणि पाणी चांगल्या पद्धतीने वाहत आहे, बडा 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 पाणी चाललंय. आता आपल्याला तर वाटलं बुवा म्हणलं अं, अं, चालू वर्षी पाऊस नाही व्हायचा का मग व्हायचा, पण अं, चांगला पाऊस झाला बरं का काल, मस्तपैकी असा पाऊस झाला, दिवसभर उघडलाच नाही पाऊस, पण आज अं, उघडलाय पाऊस. तर अं, मी म्हणतो ह्या दोन तीन वा- दिवस दिवसात जर चांगल्या पद्धतीने जर आपल्याला पाऊस झाला ना तर अं, नक्कीच आपल्याला परत अजून पाणी येईन तळ्याला आणि अजून मस्तपैकी एन्जॉय आहे ना भारी होणार आपल्या इकडं दाजी इकडं. म्हणजे आपल्या भावा बहिणींना तळ्याला इकडं अं, अं, गेल्या वर्षी कसं आपण अं, लय बैल आणि तीन बघा पाणी इतकं वाहतंय जबरदस्त की लय भारी. आणि दाजी आता लहान होतं ना दाजी, तुम्हाला सांगतो भावांना बहिणीनं इकडं अं, लय मजा केली. आपल्याला पहिल्या दिली शेळ्या होत्या दोन तीन, जवळजवळ पाच सहा शेळ्या होत्या. आणि मग अं, मराठी शाळेत होतो दाजी पा पाचवी सहावीला, आणि लय मजा वाटायची इकडं राव. अं, डोंगर डोंगराला इकडं जायची, त्या डोंगर आता तुम्हाला सांगतो तो का पलीकडचा डोंगर दिसतोय ना मोठा, त्या डोंगरावर लय मोठं पटांगण, शेळ्यांना चरायला याला त्याला लय भारी वाटायचं वर जायला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे भावांना बहिणींना, आता काही शेतकरी असतील अं, तर अं, काय आहे भावा बहिणीकडे डोंगर बी असतात. तर तुम्हाला सांगतो डोंगरावर गेल्यानंतर तसली जुनी म पहिली मटकी अशी असायची, लय मटकी भारी वाटायची खायला. करडईची भाजी एक नंबर अशी गावरान पद्धतीची डोंगराव. तुम्हाला सांगतो लय भारी डोंगराव तिकडं. आणि दाजीचा बाग म्हणजे कसा आहे, सगळा डोंगरातलाच बाग आहे. आणि पहिलं लय मजा यायची भावानं बहिणीनं तिकडे डोंगरात इकडे तिकडे फिरायला, शेळ्याच्या मागं फिरायला. तुम्हाला सांगतो सुरपाट्या खेळायचो आम्ही तिकडे शेळ्याकडे जाऊन. परत आता पहिली काय दाजीच्या गळ्यात आता माळ आहे, तुम्हाला सांगतो मी दहावी झाल्यानंतर गळ्यात माळ घातली. पण त्याच्या आधी असं पोरांच्या नादानी लय तुम्हाला सांगतो खेकडं पकडायला, मासं पकडायला, हो का या तळ्यात पोहायला लय पोहायचं तळ्यात. तुम्हाला सांगतो सकाळी दहा वाजता यायचो आम्ही, तर तुम्हाला सांगतो दिवसभर इकडंच इकडंच तिकडं आई बापू वाट बघू बघू जाम व्हायचं. काय वेळेस लय उशीर झाला ना की तुम्हाला सांगतो मग लय घरची खवळायची. एकदा तर अशी परिस्थिती झाली भावानं बहीण लय मा घरच्यांनी आपल्याला हाणलं का हाणलं तर तुम्हाला सांगतो पोहायचाच लय नात, लय पोहायचा नात. तुम्हाला सांगतो इकडे तळ्यात जी पोहायला आलो तुम्हाला सांगतो दुपार झाली, चार वाजले तरी घरी नाही. जी वडेला आलं जी धरलं हाताला जी दापा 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 मारी डायरेक्ट घरी ना. दाजी पार सुजीवलंच. काय करणार आता, आई बापा गेले वैतागून. पहिलं कळत नव्हतं काय लहानपणी असताना, आणि लय मजा वाटायची भावानं बहिणी पोहायला इकडं तिकडं फिरायला लय भारी वाटायचं. आणि तसंच वातावरण बघा किती पाणी वाढलंय, जबरदस्त पाणी वाढलंय, बादा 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 पाणी चालतंय. आणि ह्या वर्षी बी चांग नाही नाही बरोबर आहे, मागल्या वर्षी बी आपण इथं पा तळ्याला पोहाय आलतो, पावता पावता झिडू बी काढला होता. पिल्लू होती तुम्हाला सांगतो, शिवन्या होती, अपूर्व होती, मी बी होतो. त्या इथं लय मग तळ्याला पाणी आलतं जबरदस्त, लय पोहलं होतं भारी पैकी मस्त पैकी. आणि आता आता चालू वर्षी पाऊस कमी आहे त्याच्यामुळं आपल्याला एन्जॉय करता येतंय का नाही काय माहिती. आणि आपलं पोळा तर राहिला किती दहा दिवस परत, हा रविवारीचे पोळा. आणि आता पोळ्याला इकडं पाणी कमी असल्यामुळं जरा गर्दी बी कमी राहील मला वाटतं. जी ती आपापल्या पद्धतीने तिकडं बैल धुत्यान सजवित्यान. आता आपल्याला काय तुम्हाला माहिती आहे, मागल्या वर्षी अंजू म्हणजेच आपण नटिवल्या होत्या, फुगं काय बांधलं होतं त्यांना, शिंगाला कलर दिला होता, अंगाव कलर. तर आता आपलं आपल्याला काय तशी गुण ही नाही तर बुवा बैल नाही तर किंवा जनावर नाही कुठं काय नाही, तर आपण तरी बी मग अंजू म्हणजे असल्यामुळं चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतोच भावानं बहिणीनं, आहे का नाही. तर आता ही पाणी कसं आहे अख्खं पार तिकडून लय लांबून पार डोंगराच्या अजून काय याच्यातून इथं पाणी पार खाली वात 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 असं तळ ब बरंच चालतंय नेमकं ही. तर चला भावानं बहिणीनं आता काय चाललंय घरी जाऊन बघतो. तुमची पूनम ताई बी बिघडन माझ्या म्हणेन लय दाजी वाढू झाला गेलाय तिकडच तिकडच फिरत बसला काय येईना इकडे काय व्हायना. आजी म्हणजे सोडल्या जरा करड आपली पाजली आणि म्हणलं चला फिरायला आणि काय मग इकडं आता जरा लय भारी परिसर बरं का आमच्या इकडे भावानं बहिण, एक नंबर असा. शिवन्या अपूर्वा आवरलं काय लागा तुमचं?
हा.
हा अर मला तर उशीर झाला मग काय यायला. बायकोचं काय चाललंय?
हो का पप्पा, मी चित्र काढलं या. पप्पा,
खिडकीमुळं फोकस दिसतोय काय ना काय?
चित्र
कुठे
मी काढलंय.
निसर्ग चित्र
आणि हो का हे सूर्य आपलं इंद्रधनुष्य.
असं का?
हम्म.
वा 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 वा, एकच नंबर भारी. शाळेत जायचं म्हणून उरकलं काय ना पटकून लवकर. होय शिवन्या, इकडे बघ तू, मामांना मावशांना म्हणा बाय बाय.
मामा मावशीला बाय बाय.
हाय का तसं असतं काय कुठं? गुड मॉर्निंग म्हणा, गुड मॉर्निंग म्हण ना.
Good morning.
Apurva तू बी म्हण गुड मॉर्निंग.
मामांनो, मावशांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
पप्पा गेले तिकडे कुठं बाहेर फिरायला, आताच आल्यात.
पप्पा गेलते बाहेर फिरायला.
आणि बायको आता चाललंय काम. बायको बर लय बोलाय नको, नाही तर बिघडन आपल्या. बिघडणं साहजिकच आहे ना. दाजी कुठं सकाळ धरून गेला तिकडं, तवर प बायकोनी सारी काम आवरली तरी येणं व्हायना आपल्याला घरी. पूनम मी लवकरच आलो बरं घरी,
बरं झालं ना.
उशीर नाही केला मी तिकडून आलो लगेच माघारी. ती बी पळतच आलो बुवा तिकडून, म्हणलं बायको ओरडन मला.
चांगली गोष्ट हाय.
चांगली गोष्ट आहे
हम्म.
म्हणलं, खवळती का काय बायको. आपलं चेष्टा मस्करी चालली बरं का भावानं बनून, नाही तर खरंच म्हणतान का एवढा दाप आहे काय तुमच्या पूनम ताईचा दाजीवर. अजिबात नाही, तुमची पूनम ताई लय भीती आपल्याला, लय टराकती. दाजीने एक आवाज टाकला की गप गार, आवाजच नाही काढत. पहिलं का आता मी आलोय तर आवाज काढलाय का? अजिबात नाही आवाज काढलेला. तसा दापच लागतो बायकोवर.
चल ग लवकर उठा आणि चहा पाणी करा आपल्याला. हो
मी काय द्यायचा लगेच करून.
लगेच ना. हा ऐक, ऐकलं का नाही लगेच लगेच चहा पाणी म्हणली करते लगेच. तशी गुणाची बायको लई. होय शिवाने मम्मी, तुमची मम्मी लगेच पापाचं ऐकते का नाही काम?
हं. हं.
हा आणि मग ती काय करते?
हा. डिंक
काय डिंक
ते चिटकवतात ना पान आपल्या
असं ना, पानं फाटले होय.
ह्याच्यात राहिलं.
संपलं काय त्यातलं?
हम्म.
उरकलं का शाळेत सगळं?
डोकं इचरायचं राहिलंय आणि बाटली भरायची राहिली,
डोकं इचरायचं राहिलं आणि बाटली भरायची राहिली होय.
भरायची राहिली.
अपूर्वाचं आवरलं सगळं?
हा, डोकं इचरायचं राहिलंय, बाटली भरायची राहिली.
हम्म तुझं राहिलं अपूर्वाचं,
तिथं पण राहिलंय.
तिचं बी राहिलंय होय.
आणि माझं आहे ना, माझं सगळं दप्तराचं दप्तर बाहेर काढलं तिने रंगाचं.
असं होय, असं होय.
हम्म. परत मला ठेवावं लागलं.
मग तिची कामं तूच करते काय का?
हम्म. तिनेच करायला लावलंय मला.
काय
ती
तुझं तुझं दप्तर असेल ना का सारं, तिचं काय दप्तर ना?
ती म्हणली आता अं, शिवांना माझं दप्तर आवड.
होय.
हा, मी म्हणलं मला आवरून तिकडलं तर इकडलं ठेवू चांगलं.
हम्म शाळेत शाळेत जायची गडबड म्हणल्यावर मग आवरायला पाहिजे पटापट. हां
हम्म. ते राहून दे शिवण्या तुझं.
बायको काय मदत करू लाव काय? होय ग अग.
अगं.
<laughs> होय ग ना अगं, ती पहिले जुनी लोक म्हणायची तशी. आता डायरेक्ट नावानेच हाका मारतात. आता नाही राहिलं पहिलं.